प्रारंभापासूनचा तपशील आपल्या पुढ्यात ठेवला. गोष्टी लहान लहान असतात पण अत्यंत मौलिक असतात आणि त्या लहान लहान गोष्टींच्या मौलिकतेचं अधोरेखन बळी खैरे यांनी ज्या पद्धतीनं केलं ते मला खूप मोलाचं वाटतं. अशोक हा ज्या पिढीचा प्रतिनिधी आहे, काळाच्या एका परिच्छेदामध्ये ज्या वास्तवातून तो पुढे आला त्याचं ते वास्तव त्याच्या विद्यार्थी दशेपासून मला ज्ञात आहे, मला माहिती आहे. अत्यंत अभावग्रस्त अशा पद्धतीच्या अवस्थेमध्ये आपण जगत असताना आपल्या मनातला शिक्षणासंबंधीचा जो भाव आहे तो तसूभरही आपण उणा होऊ देता कामा नये आणि एका जिद्दीने आपण ही वाटचाल केली पाहिजे आणि त्यासंबंधी आपल्या वाट्याला येणारं जे यश असेल ते आपण आपल्या पदरामध्ये सांभाळलं पाहिजे. आज शिक्षकी पेशामध्ये किंवा प्राध्यापकीच्या या एकूण व्यवसायामध्ये जे वातावरण आहे ते प्रचंड बदललेलं आहे. अशोक ज्या काळामध्ये या यवतमाळच्या महाविद्यालयामध्ये रुजू झाला त्याच्या संबंधीचं वास्तव बळी खैरेंनी आपल्यासमोर ठेवलं आहे. अशोक कांबळे एम फिल झाला हे मला माहिती होतं आणि त्या महाविद्यालयाचे प्राचार्य जे करंदीकर होते ते करंदीकर मला असं म्हणाले की पळवेकर, आपल्याकडे मराठीची जागा आहे, जर तुमच्या परिचयातला जर कोणी माणूस असेल, तुमचा कोणी मित्र असेल तर तुम्ही त्याला बोलवून घ्या. मी म्हटलं नक्की सर. बोलवल्याच्या नंतर तुम्ही त्याला रुजू करून घ्याल, जॉईन करून घ्याल, त्याच्या इंटरव्ह्यूचं काय, सिलेक्शनचं काय, त्याच्या तो मुद्दा नंतरचा आहे, त्याची तुम्ही चिंता करू नका. त्याला पहिल्यांदा तुम्ही कॉलेजमध्ये बोलवून घ्या आणि पुढचे जे सोपस्कार आहे इंटरव्ह्यूमध्ये त्याचंच सिलेक्शन होईल याची सगळी जबाबदारी माझी. करंदीकरांनी हे अशुरन्स दिलं. बळी या गोष्टीचे साक्षी आहेत.
ढेंगळे, मी आम्ही विचार केला, अशोकचा पत्ता नव्हता. अशोक आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागलेल्या आहेत, त्याच्यानंतर त्याचं शिक्षण एम फिलच्या नंतरचं संपलेलं आहे, तो गावात कुठे असेल, तो सुकडीला शेलूला राहतो हे माहिती आहे, परंतु तो गावात कुठे असेल हे माहिती नाही, त्याच्या गावाचा नेमका पत्ता माहीत नाही. मनोहर सरांचा पत्ता आम्हाला माहिती होता, प्राध्यापक निवास अमरावती रोडवरचा. त्या ठिकाणी मी एक तार केली आणि मनोहर सरांनी तितक्याच तत्परतेने अशोक कांबळेला कळवलं की तू यवतमाळला जा, करंदीकर आपले आहेत, पळवेकरांचा निरोप आहे आणि तू त्यांना भेट. अशोक कांबळे अशा रीतीने त्या ठिकाणी त्या महाविद्यालयामध्ये दाखल झाले. सुरेश आणि मी ज्या खोलीमध्ये आम्ही वाघमारेंच्याकडे भाड्याने होतो, राहायचो, आणि बळींची ये जा असायची. सायंकाळचा वेळ झाला की बळी आमच्याकडे दाखल व्हायचेच आणि मग तिथून आम्ही वानखेडेच्या स्टुडिओमध्ये जायचं, तिथे बोलायचं, गप्पा करायच्या, चहा प्यायचा आणि बळींच्या नव्या नव्या चित्रांच्या विषयीचा तो कुतूहलाचा भाग आमच्या मनामध्ये कायम असायचा. मुद्दा असा आहे की अशोक आमच्यासोबत राहायला लागला तेव्हा अशोकच्याकडे जेवणाची सुद्धा तरतूद करेल अशी व्यवस्था नव्हती, परंतु आम्ही ज्या मामींच्याकडे जेवण करायचो तिथे अशोक पण जेवण करायचा. मग नंतर मग आम्ही दोनच्या ठिकाणी तीन लोक त्या ठिकाणी जेवण करायला लागलो आणि मग जसे जसे पैसे होतील तसे आम्ही ते पेड करायचं. इतक्या अभावग्रस्ततेमधून जो माणूस पुढे येतो त्या माणसाचं कौतुक, त्या माणसाचा गौरव आपण केला पाहिजे. शिक्षण घेतलं, तो नोकरीला लागला, तो बऱ्यापैकी जगला आणि म्हणून त्याचा गौरव करायचा एवढाच भाग या ठिकाणी महत्त्वाचा नाही. तर महत्त्वाचा भाग जो आहे की अशोकने नंतरच्या कालखंडामध्ये जी बांधिलकी जपली समाजाशी आणि चळवळीशी, जे नातं जपलं ते नातं फार महत्त्वाचं आहे आणि त्या नात्याचा हा गौरव आहे.
मित्रो, मला एक सांगितलं पाहिजे की मागील दहा वर्षामध्ये या देशाचा इतिहास, या देशाचं राजकारण, या देशाचं सांस्कृतिक वलय, या देशातलं समाजकारण ज्या पद्धतीने बदलत गेलं आणि खोट्या गोष्टींचा जो प्रचंड मारा लोकांच्या मनावर होत राहिला, मेंदूवर होत राहिला, त्याने तुमच्या माझ्या समकाळामध्ये जगणाऱ्या पिढीला असं वाटायला लागलं की हा देश पहिल्यांदाच या देशामध्ये जन्माला आला, हा देश पहिल्यांदाच या देशामध्ये जन्माला आला, याच्या याच्या आधी हा देश नव्हताच. इतक्या पद्धतींच्या अफवा, इतक्या पद्धतींचे खोटेपण या लोकांच्या मनीमानसिकतेमध्ये जाणीवपूर्वक पेरायचा प्रयत्न या कालखंडामध्ये झाला. आणि असं सांगितलं की हे कुठल्या पक्षाचं प्रवक्तेपण या ठिकाणी करणार नाही किंवा आमचे वसंतरावजी या ठिकाणी आहेत म्हणून मी ते सांगणार नाही, परंतु एक गोष्ट आपण मान्य केली पाहिजे. हा देश स्वतंत्र झाल्याच्या नंतर या देशाकडे काय होतं? हा देश स्वतंत्र झाल्याच्या नंतर ज्यांच्याकडे राजकीय सत्ता या देशाची आली त्या लोकांना देशाच्या बांधणी संबंधीचं, देशाच्या घडणी संबंधीचं जर एक विजन नसतं, एक दृष्टिकोन नसता, तर अशोक कांबळेच्या आधीची पिढी आणि अशोक कांबळेची पिढी ज्या इन्फ्रास्ट्रक्चरमधून पुढे आली ते इन्फ्रास्ट्रक्चरच मुळात या देशामध्ये तुमच्या त्या पिढीच्या, माझ्या पिढीच्या वाट्याला कदापि येऊ शकलं नसतं. आणि म्हणून इथे आम्हाला काँग्रेसने या देशामध्ये जे जे उभं केलं आणि ज्या त्या त्या इन्फ्रास्ट्रक्चरमधून ज्या ज्या संधी तुमच्या आणि माझ्या वाट्याला आल्या त्याच्यामधून एक पिढी दुसरी पिढी ही उभी राहिली, ती घडत गेली. हे वास्तव मित्र हो आपल्याला नाकारता येत नाही. काँग्रेसने या देशामध्ये काहीच केलं नाही अशा पद्धतीचा जो एक खोटारडेपणाचा ढोल पिटल्या जातो तो आपण समजून घेतला पाहिजे. हे नेमकेपणाने असं का होतं? याचं कारण असं मित्र हो की ब्रिटिशांची सत्ता या देशातून गेल्याच्या नंतर या देशाची राजकीय सत्ता ही आमच्या हातामध्ये आली पाहिजे.
आणि वर्णव्यवस्थेच्या चौकटीमध्ये या देशाची सबंध उभारणी आणि सबंध बांधणी या ठिकाणी आम्ही केली पाहिजे अशा प्रकारचा एक फ्रेम केलेला अजेंडा ज्यांच्याजवळ होता ते लोक या देशामध्ये होते. त्यांचे वैचारिक वारस या देशामध्ये आज आहेत. आणि त्यामुळे भारतीय संविधानाची निर्मिती होत असताना या लोकांनी, या वैचारिक वारसाच्या पूर्वजांनी या सबंध गोष्टीला जीवापाड जीवाच्या आकांताने विरोध केला आहे. या देशामध्ये जन्माला आलेलं जे संविधान आहे, जन्माला येऊ घातलेलं जे संविधान आहे, ते संविधान या देशाच्या संस्कृतीचं संविधान असूच शकत नाही. आणि म्हणून मनुस्मृतीच ही या देशाची खऱ्या अर्थाने संस्कृती जपणारी अधिकृत राज्यघटना आहे. आणि त्यामुळे आंबेडकरांची राजघट राज्यघटना ही आम्हाला कदापि मान्य होणार नाही. हा संघर्ष तिथपासून आहे, हा संघर्ष तिथपासून आहे. घटना बदलण्याची भाषा आमचे आज होऊ घातलेल्या निवडणुकांच्या मध्ये इतके प्रतिनिधी जर संसदेमध्ये निवडून आलेत तर आम्ही या देशाचं संविधान बदलू अशा पद्धतीची भाषा करणारे <coughs> मुळामध्ये आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की मागील दहा वर्षाचा कालखंड आपण यांचा लक्षात घेतला तर आपल्या लक्षामध्ये येईल की संविधान बदलण्याची गरज नसताना सुद्धा संविधान निष्प्रभ कसं करता येईल याचे सगळे आडाखे त्यांनी बांधून ठेवलेले आहेत. राज्यपाल ही स्वायत्त यंत्रणा आहे, त्या राज्यपालाचं नियंत्रण यांनी केलेलं आहे. राष्ट्रपती स्वायत्त यंत्रणा आहे, राष्ट्रपतीचं नियंत्रण यांनी केलेलं आहे. वेगवेगळ्या साय स्वायत्त यंत्रणा ज्या आहेत, निवडणूक आयोग असेल, इव्हन न्यायव्यवस्था असेल, या सगळ्या यंत्रणांचं यांनी ज्या पद्धतीने नियंत्रण चालवलेलं आहे की ज्या संविधानिक तरतुदीनुसार या सगळ्या यंत्रणांनी सामान्य माणसाच्या बाजूने त्यांचे निर्णय देण्याची अपेक्षा आहे तिथे, किंवा सत्याच्या बाजूने जिथे निर्णय देण्याची अपेक्षा आहे तिथे या सगळ्या यंत्रणा सत्याच्या विरोधामध्ये आपल्याला उभ्या राहताना दिसत आहेत आणि एका विशिष्ट सत्तेच्या बाजूने त्या झुकलेल्या दिसत आहेत.
हे वास्तव प्रशांत जसं म्हणाला त्या पद्धतीने की तुम्ही आणि मी ज्या समकाळामध्ये जगतो आहोत, तुम्ही आणि मी ज्या वास्तवामध्ये, ज्या वर्तमानामध्ये जगतो आहोत, त्या वर्तमानाचे अंदाज, त्या वर्तमानाचं एकूण जे काही प्राकृतिक रूप असेल, सामाजिक रूप असेल, राजकीय रूप असेल, ते आपल्याला समजून घेता आलं पाहिजे. वर्तमानात राहून मी जर माझ्या भूतकाळातला विचार करत असेल आणि त्या काळामध्ये असं घडलं आणि त्याचाच डिंडीम जर मी वाजवत फिरत असेल आणि तोच होरा मी माझ्या जीवनामध्ये मिरवत असेल, तर हे त्या काळाला कदापि न्याय देणारं तत्व तुमच्या वागण्याचं असू शकत नाही. आणि म्हणून काळ जसा बदलतो त्या प्रवाहाच्या बरोबर आपलं वर्तन आणि आपल्या दिशासुद्धा बदलल्या पाहिजेत. याच्यासाठी त्या वर्तमानाचं भूतकाळाच्या सहित आपल्या मेंदूमध्ये, आपल्या नजरेमध्ये, आपल्या मानसिकतेमध्ये एक आकलन असण्याची गरज आहे. हे आकलन देण्याची जबाबदारी कोणाची आहे? हे आकलन देण्याची जबाबदारी त्या समूहामध्ये जो विचारवंतांचा वर्ग असतो त्या विचारवंतांच्या वर्गाची असते. त्याचं कार्यान्वयन कोणी करायचं तर त्या समूहामध्ये असणारा जो कार्यकर्त्यांचा वर्ग असतो, कार्यकर्त्यांची जी फळी असते त्या फळीने हे समूहापर्यंत घेऊन जायचं असतं. प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रीतीने ही जी ऊर्जा आहे ती अशोक कांबळे नावाच्या एका कार्यकर्त्याने, एका शिक्षकाने, एका प्राध्यापकाने ही समाजापर्यंत या पद्धतीने न्यायचा जो प्रयत्न केलेला आहे त्या त्याच्या प्रयत्नाचा हा गौरव आहे असं आपण मानलं पाहिजे. मित्र हो, ज्या विचाराशी आपण बांधील असतो, ज्या तत्वज्ञानाशी आपण बांधील असतो, तो विचार आणि ते तत्वज्ञान हे अत्यंत मोलाचं असतं. आणि म्हणून त्या विचाराशी आणि त्या तत्वज्ञानाशी जर आम्ही गद्दारी करणार असू, त्याची प्रतारणा आम्ही करणार असू, त्याच्या विरोधामध्ये आम्ही आमचा विचार घेऊन जर आपलं वर्तन सिद्ध करणार असू, तर मित्र हो, आपण खऱ्या अर्थाने आपल्या अस्तित्वाला या ठिकाणी पोखरतो आहोत, आपल्या अस्तित्वालाच आपण या ठिकाणी कमकुवत करतो आहोत असा त्याचा अर्थ होतो. हे होऊ द्यायचं नसेल तर नव्या वास्तवामध्ये ज्या साहित्याच्या उर्मी बाहेर पडत असतात, ते आपल्याला समजून घेता आलं पाहिजे. तो साहित्याचा प्रकार कुठलाही असेल, कथा असेल, कविता असेल, कादंबरी असेल, या साहित्य प्रकारातून अशा पद्धतीच्या जाणीवांची जर एक डोळस मांडणी पुढे येत असेल तर ती हे आपण समजून घेतली पाहिजे. याचं कारण असं की त्या भावनांचं, साहित्यातून अभिव्यक्त होणाऱ्या भावनांचं जे अपीलिंग असतं ते अतिशय मौलिक स्वरूपाचं असतं. आणि म्हणून साहित्याच्या क्षेत्रामध्ये तो वैचारिक क्षेत्रामध्ये काम करणारा असेल किंवा लालित्याच्या क्षेत्रामध्ये काम करणारा माणूस असेल, कार्यकर्ता असेल, त्याने प्रामाणिकपणे या वैचारिकतेशी असणारी जी आपली नाळ आहे ती एक कार्यकर्ता म्हणून समूहाच्या मध्ये जाऊन ती आपण जोडून ठेवली पाहिजे, असा प्रयोग, असा प्रामाणिक प्रयत्न त्याने करण्याची गरज आहे. अशोक या पातळीवर कार्यरत राहिला या गोष्टीचं आपल्याला समाधान आहे. आणि म्हणून या प्रकाशन सोहळ्यामध्ये, या गौरव ग्रंथाच्या प्रकाशनाच्या निमित्तानं अशोक कांबळेचं आपण या ठिकाणी अभिनंदन केलं पाहिजे. मित्र हो, आज या देशामध्ये या निमित्तानं मी बोललं पाहिजे की जो संघर्ष उभा राहणार आहे तो संघर्ष या दोनच लोकांचा असेल, एक संविधानाचे विरोधक आणि दुसरे संविधानाचे समर्थक. तुम्ही कुठल्या जातीचे आहात किंवा कुठल्या धर्माचे आहात किंवा कुठल्या पंथाचे आहात हा मुद्दा गैरलागू आहे. ज्या व्यवस्थेने तुमचे माणूसपणाचे सगळे अधिकारच नाकारलेले आणि ज्या संविधानाने तुमच्या माणूसपणाच्या अस्तित्वाचे जे अधिकार तुम्हाला बहाल केलेले, तुम्ही नाकारलेल्याच्या बाजूने उभे राहणार आहात की तुम्हाला अधिकार प्रदान करणाऱ्यांच्या बाजूने उभे राहणार आहात, हा निर्णय तुम्हाला करायचा आहे. आणि या निर्णयामध्ये तुम्ही मागे राहावेत हा निर्णय तुम्ही जाहीर करू नये, चार लोकांमध्ये बोलू नये, याच्यासाठी प्रचंड वेगवेगळ्या पातळीवरच्या यंत्रणा या ठिकाणी कार्यरत आहेत. त्या कळत नकळत वेगवेगळ्या पद्धतीने, छुप्या पद्धतीने त्या काम करतायत. उदाहरणच द्यायचं झालं तर मी एखादा विचार एखाद्या या व्यवस्थेच्या बाबतीमध्ये विरोधाचा विचार असेल तो जर मी मांडला तर तो माझ्याही वर्तुळातला माणूस असेल तर तो माझा विरोधक होतो.
विरोधकांची तर बात वेगळीच आहे, परंतु आपलाही माणूस ज्याला तुम्ही एका जातीच्या, धर्माच्या आणि पंथाच्या आधारावर आपला मानता, तो माणूस सुद्धा त्या ठिकाणी तुमच्या विरोधात जाण्याची शक्यता नाकारता येत नाही, किंबहुना तो जातोच, जर त्याच्या जाणीवा या प्रगल्भ पातळीवरच्या नसतील किंवा सिद्ध झालेल्या नसतील तर. आणि म्हणून आजच्या घडीला आमचे माधवराव फार छान पद्धतीनं बोलले या ठिकाणी. ते म्हणाले की या देशामध्ये अनेक भारत आहेत. आमच्या राजाभाऊ राजगडकरांनी एक नियतकालिक सुरू केलं होतं वसंतरावजी, आदिवासी भारत नावाचं. तेव्हा आमच्या लक्षामध्ये आलं की असा पण एक काही प्रकार असू शकतो, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे देश एकाच देशामध्ये समाहित असू शकतात. तर या वेगवेगळ्या वर्तुळामध्ये बंदिस्त असलेल्या या लोकांची जर मुक्ती आंबेडकरी विचाराच्या प्रभावाने आपल्याला पुढे न्यायची असेल तर मित्र हो, आजच्या कार्यकर्त्यावर, आजच्या विचार करणाऱ्या माणसावर आणि बाबासाहेबांचा अनुयायी म्हणणाऱ्या माणसावर एक प्रचंड मोठी जबाबदारी आहे, प्रचंड मोठी, की तुम्ही तुमच्या थोड्या थोडक्या मतलबाच्यासाठी तुम्ही कुठेही गहाण पडू नका. तुम्ही तुमच्या थोड्या थोडक्या मतलबाच्यासाठी कोणाच्याही दावणीला बांधले जाऊ नका. तुम्ही तुमच्या थोड्या थोडक्या मतलबाच्यासाठी तुम्ही तुमच्या विरोधातल्या प्रचाराचा झेंडा आपल्या खांद्यावर घेऊ नका. तुमच्याकडे एक प्रचंड ऊर्जा आहे, ती ऊर्जा एकवटून या चळवळीच्यासाठी आणि या देशात संविधान बदलणं किंवा संविधानाच्या बाजूने उभं राहणं एवढाच विचार न करता सत्तेमध्ये येणारी जी जी कोणती माणसं असतील, सत्तेमध्ये येणारा जो कोणता पक्ष असेल, त्या पक्षाने, त्या लोकांनी, त्या माणसांनी संविधानाच्या बर हुकूम त्यांच्या राजकीय वर्तनाची नीती सिद्ध केली पाहिजे. यासाठी सुद्धा तुम्हाला एक दबावगट म्हणून या देशामध्ये काम करायचं आहे, ही जाणीव सुद्धा तुम्ही तुमच्या मनामध्ये ठेवली पाहिजे. या गौरव ग्रंथामध्ये अशोक कांबळे यांच्यावर त्यांच्या एकूण कार्यशैलीचा परिचय करणारे जे लेख आहेत, त्याचबरोबर आंबेडकरी तत्त्वज्ञान आणि नव्वद नंतरची कविता किंवा आंबेडकरी कविता अशा पद्धतीने जे एक चिंतन आलेलं आहे ते चिंतन निश्चित दिशादर्शक आहे आणि म्हणून वेळ बराच झालेला आहे. या ठिकाणी मी अधिक बोलणार नाही. या गौरव ग्रंथाचं आपण या ठिकाणी प्रकाशन केलं. आपण सर्वांच्या वतीनं स्वागत करूया आणि अशोक कांबळे यांच्या या भूमिकेला आपल्या समर्थनाचा दुजोरा या ठिकाणी देऊन त्यांची वाटचाल अशीच पुढे राहावी या ठिकाणी त्यांना सदिच्छा देऊया. धन्यवाद. जय भीम. थांबतो.